आपल्या भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाने निर्माण केलेला हा प्रजासत्ताक जो समता आणि बंधुता या आधारावर गेले पंच्याहत्तर वर्ष सातत्याने प्रगती करतो आहे, ते आपल्या भारत देशाची पताका अशीच उंचावत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मातोश्री वृद्धाश्रमाच्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये या रौप्य महोत्सवी कार्यक्रमात मंचावर उपस्थित मंत्रिमंडळातील माझे सहकारी आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारजी, भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, विधानमंडळातील आमचे सहकारी चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवारजी, बंटीभाऊ भांगडिया, सुभाष धोटेजी, सौ प्रतिभाताई धानोरकर, सरपंच सौ कुळमेथे, चंदन भैया चंदेलजी, देवरावजी भोंगळे, डॉक्टर मंगेश गुलवाडे, डॉक्टर शरदराव सालफळे, श्री वसंतराव थोटे, सन्माननीय रजनीताई हजारे, अजयजी जयस्वाल, राजेंद्र भाऊ संचेती, दत्तोपंत काशीकर, शैलेश बागला आणि ज्यांच्या निमंत्रणावरनं आम्ही सगळे या ठिकाणी आलो त्या आपल्या सर्वांच्याच काकू आदरणीय शोभाताई फडणवीस या मातोश्री वृद्धाश्रम परिवारातील सर्व परिवारजन, आमचे सर्व या ठिकाणी राहणारे ज्येष्ठगण आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की या वृद्धाश्रमाच्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं. खरं तर काकूंनी अनेक वेळा मला निमंत्रण दिलं, पण काही ना काही कारणाने मी पोचू शकलो नव्हतो. पण आज या रौप्य महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आल्यानंतर इथलं सगळं वातावरण, इथली कार्यपद्धती ही सगळी समजून घेतल्यानंतर मला या संस्थेला आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि त्यासोबत इथे राहणाऱ्या ज्येष्ठांना मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहेत की आपण एक वृद्धाश्रम नाही तर एक बृहद परिवार हा या ठिकाणी तयार केला आणि एका परिवाराप्रमाणे या ठिकाणी सगळं काम हे चालताना आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर शोभाताईंचं संपूर्ण जीवन हे माझ्या लहानपणापासून मी बघितलं आणि अत्यंत संघर्षातून उभं राहिलेलं त्यांचं नेतृत्व आहे. आपल्या जीवनामध्ये नेहमीच स्वतःकडे न बघता समाजाकरता मला काय करता येईल, आपला स्वतःचा परिवार नाही तर समाज हाच माझा परिवार आहे, अशा प्रकारच्या भावनेतून त्यांनी आजन्म सेवा केली. आणि आपण बघितलं की आमदार म्हणून, मंत्री म्हणून, एक राजकीय नेत्या म्हणून, एक सामाजिक कार्यकर्त्या म्हणून सर्व प्रकारच्या रोलमध्ये अतिशय यशस्वीपणे आणि संघर्षातून त्यांनी एक स्वतःचं भावविश्व निर्माण केलं. आणि या सगळ्या प्रवासामध्ये निश्चितपणे अनेक अडचणींचा सामना त्यांना करावा लागला, पण कधीही कुठलीही अडचण ही शोभाताईंना थांबवू शकली नाही. अडचणींवर त्यांनी नेहमीच मात केली आणि म्हणूनच आजही खरं म्हणजे वयाची ऐंशी वर्ष होऊन गेली तरी देखील त्यांच्यामधला उत्साह आणि त्यांच्यातली ऊर्जा ही तेवढीच आहे. काम करण्याची जी क्षमता आहे आणि इच्छा आहे ती देखील तेवढीच आहे. आणि ही क्षमता आणि ऊर्जा ही आज या चांगल्या प्रकल्पांच्या माध्यमातून आपल्याला कार्यान्वित होताना दिसते, ही देखील अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे सुधीर भाऊंनी सांगितलंय खरं आहे की समाजामध्ये वृद्धाश्रमाची फार जास्त आवश्यकता पडणं हे समाजाच्या स्वास्थ्याकरता ठीक नाही, पण त्याचवेळी समाजामध्ये ज्यांना आवश्यकता आहे त्यांच्याकरता जर आपण संस्था तयार करू शकलो नाही तर समाज कुठेतरी मागे पडेल, समाज कुठेतरी या संदर्भात पास झाला नाही, तो नापास झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि म्हणूनच या ज्या संस्था आहेत या संस्था देखील ज्यावेळी कधी घरच्या परिस्थितीमुळे, कधी मनुष्याच्या स्वभावामुळे, कधी वातावरणामुळे अशा प्रकारची वेळ ज्यावेळेस ज्येष्ठांवर येते की कुठलाच आधार उरत नाही, त्यावेळी त्यांना आधार देणारी संस्था देखील असली पाहिजे. आणि म्हणून अशा प्रकारच्या संस्था या अत्यंत समाजामध्ये महत्वाचं कार्य करतात. जवळजवळ गेली पंचवीस वर्ष कुठलंही अनुदान मिळत नसताना अशा प्रकारची संस्था चालवणं हे अत्यंत कठीण आहे. मात्र ज्या ठिकाणी एखादं काम हातात घेतल्यानंतर त्या कामाची जी प्रेरणा असते ती सकारात्मक असते, त्या कामाची प्रेरणा म्हणजे सेवाभाव असतो, त्यावेळी या सगळ्या अडचणींवर मात करून देखील अशा प्रकारच्या संस्था या चालतात, त्या वाढतात, त्या फुलतात. आणि तेच या मातोश्री वृद्धाश्रमाने दाखवून दिलं. आणि गेली पंचवीस वर्ष अव्याहत या ठिकाणी हे कार्य चाललेलं आहे. अनेक दानदात्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला. आणि मला असं वाटतं की शेवटी समाज हा जेव्हा समाजामध्ये देण्याची भावना तयार होते तेव्हाच तो चालत असतो. घेण्याची भावना ही नैसर्गिक आहे, पण देण्याची भावना ही एक संस्कार आहे. आणि ज्यावेळेस समाज संस्कारी असतो, समाजातले लोक संस्कारी असतात, त्यावेळी तो हा विचार करतात की आता समाजाने मला खूप दिलाय, समाजाने व्यवस्था तयार केल्या तर आपण शिकू शकलो, समाजाने व्यवस्था तयार केल्या तर आपण व्यवसाय करू शकलो, आता या समाजाला काहीतरी परत केलं पाहिजे. ही परत करण्याची ज्यावेळेस इच्छा आपल्या मनामध्ये तयार होते त्यावेळी निश्चित मला असं वाटतं की तो संस्कार हा जीवनातला एक चांगला संस्कार असतो. अशा प्रकारचा संस्कार मनामध्ये घेऊन ज्या दानदात्यांनी या ठिकाणी मदत केली त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांनी जीवनामध्ये अशा प्रकारचं जे त्यांचं वर्तन आहे ते यापुढेही सुरू ठेवावं अशा प्रकारची विनंती करतो. खरं म्हणजे आज जोरगेवारजी तुम्ही बऱ्याच मागण्या केल्या. शोभाताई असं म्हणाल्या की कदाचित मी कमीच मागितलं, जोरगेवारजींचं भाषण आधी ऐकलं असतं तर मी देखील जास्त मागून घेतलं असतं, पण शेवटी लोकप्रतिनिधीचं हे कामच असतं. मात्र आपल्याला कल्पना आहे की आपल्या शिक्षक मतदारसंघाची आचारसंहिता सुरू असल्यामुळे मागण्या जरी आल्या तरी त्याला प्रतिसाद हा दिला की आचारसंहितेचा भंग होतो, त्यामुळे योग्य वेळी त्याचा प्रतिसाद जो आहे तो आपण निश्चितपणे देऊया. पण मला असं वाटतं की आज निश्चितपणे हे जे काही कार्य चाललेलं आहे हे पुढे चालणार आहे. आत्ताच आपले पालकमंत्री सुधीर भाऊंनी देखील याला हातभार लावण्याकरता अतिशय चांगली साधी भिंत नाही तर एक अतिशय बोलकी अशा प्रकारची भिंत कुंपण याला करून देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. बावनकुळेजींनी या ठिकाणी ऑलरेडी मला असं वाटतं की हे जे सगळं सोलरचं काम आहे ते मंत्री असताना केलंय. मगाशी बंटी भांगडिया मला कानामध्ये म्हणाले की भाऊ माझ्या वतीनं तुम्ही पंचवीस लाख रुपये याला देणगी घोषित करा, त्यामुळे ती देखील मी त्यांच्या वतीनं घोषित करतो. आणि यासोबत या वृद्धाश्रमाचा जो आपला पुढचा जो काही प्रकल्प आहे या प्रकल्पाला सी एस आरच्या माध्यमातून पन्नास लाख रुपये कसे मिळतील हे मी स्वतः बघेन आणि ते आपल्याला मिळवून देईन, हे देखील या निमित्ताने मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो. आज या चांगल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल मनापासनं तुमचे आभार मानतो, माननीय शोभाताईंचे आशीर्वाद घेतो आणि पुन्हा एकदा या वृद्धाश्रमातले जे ज्येष्ठ आहेत त्या ज्येष्ठांचे आशीर्वाद हे आम्हाला सातत्याने मिळत राहावेत आणि ज्येष्ठांकरता आणि वंचितांकरता काम करण्याची शक्ती आम्हाला मिळत राहावी अशा प्रकारची प्रार्थना या सर्व ज्येष्ठांना करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.